नमस्कार. या ठिकाणी सरस्वती साधना विद्यामंदिर शांतिवन आर्वी या शाळेतील विद्यार्थिनी द्रव पदार्थ मोजण्याची जी परिमाण आहे, जी एकक आहेत, त्यांची या ठिकाणी काय छोट्या नाटकाद्वारे ह्या ठिकाणी काय करणार आहेत, ओळख करून देणार आहेत. नक्कीच जर तुम्हाला हे नाटक आवडलं तर नक्कीच काय करा, लाईक करा. ओके, चालतंय.
नमस्कार, आम्ही सरस्वती साधना विद्या मंदिर शांतिवन आर्वी इयत्ता चौथी शिकतो.
मी आहे सोफिया.
मी आहे शिवानी.
तर आम्ही तुम्हाला चला द्रव पदार्थ मोजण्याच्या मापांची ओळख करून देणार आहोत.
बाई कायचं घरी म्हणजे म- म्हैसन ते म्हैसीला त्यांना माणसं खायला लागतो, डबल खर्च लय होते, ह्यांना वाटतं नुसतं हेच करावं, नुसतं फुकट पाहिजे दूध.
आबा त्यांचं शेण काढावं लागतं, त्यांना ते नाल्यावर नेऊन ठेवावं लागतं, लई टेन्शन आहे बाय आपल्या मागं.
बघ ना, नुसतं म्हणते तर नाही बाय, आणि कमीच दिलं नाही बाय, आणि हेच दिलं नाही बाय, तेच केलं.
ह्यांना ह्या शिकलेलं लई जमलं, ह्यांना दिसत नाही तो प- दूध पडत आहे, ह्यांना दिसत नाही म्हणते तर कमीच देते तर.
बघ. हा बघ ना,
इथं काळं ओढायले पोटात एक गिरायक सुद्धा याय नाही.
आणि माझ्या भाकरी कालून राहिलेच करायचं, भांडे धुवायचे राहिले, घासायचे राहिले, कपडे धुवायचे राहिले.
हा बाई, मला तर असं वाटते दूधच ओतून द्या आणि घरी जाऊन मस्त वडापाव ते खावा.
हा.
लय कंटाळा आलाय जीवाला.
दूध घ्या दूध, दूध घ्या दूध, दूध घ्या दूध.
दूध घ्या दूध,
ते मावशांना किती लिटर दूध दिलं बाई?
शंभर रुपये.
बरं थांबा बाई, उठून उठून काम करून लई कंबर गळून गेली.
हा तोच आहे बाय, नुसतं घरी स्वयंपाक करायचा, भाजी करायची.
हा नुसतं डोक्याला ताण बाई. बाई तुम्हाला तर माझ्यापेक्षा काम असेल बाई, दूध तापायचं बाई, त्याचं ताक करायचं, लयच बाय, लय डोक्याला ताण बाय.
हा बघ ना, कोणी गिऱ्हाईक येत नाही बाय. आज तुम्ही तुम्ही आला तर.
हा जाऊ द्या, पण या दुकानी या गावात कुणीच नाही बाय दुधावाला. बरं झालं तुम्ही आलात, लई इकरी होईन बाय तुमची. पण चला मी बसले बोलत, घरी मोठी काम राहिली, मला द्या बरं एक लिटर दूध द्या ना.
धरा. धरा.
बाय गो, एवढं एवढं सगळं दूध दिलंय हो.
बाय काय आता बघा ना, एक हजार मिली बघा की
बाई बघा ना.
बरं बाई, पा- हे
हो. आणि आमच्या माया माझ्या मम्मीने तर असंच दिलंय हो.
बरं जाऊ द्या बाई, भांडणं खेळायला तुम्हाला जोर. बरं जाऊ द्या, घरी लय मोठी काम राहिले, कंबर तर लय दुखत आहे बाई. चालले जाऊ द्या, घरी काम करायचे तुम्हाला.
अहो पैसे देऊन जा.
नाही जरा बाई, पैसे पैसे विसरलेच बाई.
दूध घ्या दूध, दूध घ्या दूध.
दूध दूध घ्या दूध. मावशी दूध कितीला आहे हो?
अं, शंभर रुपयाला
मला द्या बरं अर्धा लिटर, लय कमाल दुखली माझी.
द्या हो.
अहो तुम्ही द्या की, कवापासून मीच काम करते.
बरं देतो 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 थांबा.
हो बरं झालं तुम्ही इथं आला तर, नाही तर इथं म्हशीच नसत्या तर.
हा का?
मग काय आम्ही तुम्हाला काय म्हशी दिसायला का हो मावशी? नाही आल्या तुम्ही म- मोठ्या.
हे घ्या.
ओ इतकंच दूध असतं का कुठं? अहो तुम्हाला दिसत का हे?
अहो बघा ना, पाचशे मिली.
मला वाटलं जास्त देतात.
आजच घेतलाय हो. घ्यायचं जास्त घ्यायचं असलं तर घ्या बाय मग तुम्हाला.
नाही तर द्या आमची दूध वतून.
जाऊ द्या बाबा. तसंच करतात दररोज.
पैसे नाही द्या मावशी.
दिले दिले दिलेत माझ्याकडे दिलेत ग.
बस जाऊ दे.
दूध घ्या दूध, दूध घ्या दूध, दूध घ्या दूध.
दूध घ्या दूध, दूध घ्या दूध. बाई आता तर गिरायकाच यायचं संपायला. ये देवा कृ- कृपा कर रे तू, लवकर गिरायक येऊ दे.
बघ ना, याय नाही कोणाचे याय नाही. दूध घ्या दूध,
बाई दूध, दूध घ्या दूध, दूध घ्या दूध.
घ्या दूध. कोणाचे याय नाही. हा आले आले, या या
आलं आलं आलं.
अहो मावशी, दूध द्या ना.
हो, या या. कितीच?
अ, दोनशे मिनी. अहो मावशी, कंबर लय दुखतंय.
हा तो होत होतं.
आई आई आई.
अहो मावशी, तुम्ही
अहो मावशी कमान झटपट काढायला लागला.
हा बोला
या गावात पहिल्यांदा आलात का ग?
हो, पहिल्यांदा चालवतो आम्ही.
या गावात ना जो असं कोणीच नाही दूधवाला.
हा का
अहो मावशी, एवढंसं दूध असतंय का?
बाई, कॅच बघा ना, दोनशे मिली ना. आज चांगलं आहे बाय माप सांडायला लागलं तरी तुम्ही म्हणायला लागलं तर.
तुम्हाला
बरं बरं, धरा चालले, धरा तुमचे पैसे.
दूध घ्या दूध, दूध घ्या दूध, दूध घ्या दूध.
घ्या दूध, दूध घ्या. कोणाचे नाही बाई, कोणाचे नाही आता.
आई देवा येऊन दे रे बाबा.
बघ ना, तीन तीनच गेले ते माप.
हा बघ ना बाई, दूध घ्या दूध, दूध घ्या दूध.
बघ ना, दूध घ्या दूध, बाई
गप्पा आणू ना.
बाई मरणाचं पोट, मरणाचं पोट दुखायलंय बाई.
बाई कायच येतंय, कोणी आहे नाही बाई. किती आदल तरी कोणी आहे नाही.
इथं पाणी ना काही काही नुसतं.
मला तर मला वाटलं लगेच, म्हणजे म्हणलं की येते बाय, पण मी पाणी नाही आणलं, काहीच नाही आणलं प्यायला.
हा बाया.
मला काय माहिती येते का नाही म्हणून.
आज घरून घरूनच मी म्हणले होते बाई मरणाचं गिरायक मी त्यांना दूध देईन, पण आता तिथं एक गिरायक सुद्धा याय नाही.
मला बी तोच वाटलं होतं की ग. बघ बाय.
तर काय करावं, आपलं नशीबच खराब आहे.
हा येऊन दे रे देवा, येऊन दे रे बाबा, येऊन दे रे.
गिरायक यायना.
दूध घ्या दूध, दूध घ्या.
दूध घ्या दूध, दूध घ्या दूध.
आलं ग बाई गिऱ्हाईक आलं.
ओ मावशी, दूध कसं दिलं?
अं, शंभर रुपये.
शंभर रुपये.
हा
बाई, लय डोकं दुखायला लागलंय, उन्हातून आले बाई. धरा आम्हाला द्या शंभर रुपये.
हा किती?
एवढूस
अहो एवढंस बाई.
बाय शंभर मिली ना बघा ना, असं चांगलंय हो माप.
माप आणले तरी एवढं एवढूसच माप आहे.
मग तुम्हाला घ्यायचं असलं तर एक लिटर घेत जा ना, आम्हाला काय बोलतात डबल.
बाई काय
म्हशी दूधच देत नाही वाटते तुमच्या.
बाई म्हशी म्हणणार दूध देतात हे दिसत नाही होय तुम्हाला?
बाई माझ्याकडे किती म्हशी तर एक म्हैस द्यायना आणि दोन म्हशी देते तर.
तुम्हाला तर किती ताण असेल, त्यांचं शेण काढा, पेन टाका त्यांना.
हा लय ताण आहे. डबल त्यांना धुवायचं ते करायचं लईच आम्हाला बाई ताप येते तिथं. नीट काम करू वाटत नाही, लय करावं लागतं काम त्यांचे.
मला तर एका दिवशी झोपले दुपारचं तर असं वाटतं की माश्या सगळ्या इकल्या तर मी मस्त राणीवाणी राज करते बाय, स्वप्नातच बघत असते बाय मी तर.
हा
टाका म्हशी इकून, लय ताण असला तर.
कधी
हा
म्हशी इकायचं म्हणल्यावर इकडं आम्हाला घरात बाहेर काढते बाई मावशी. तुमचं काय?
लय अवघड आहे.
बरं दिलाय का दुधाचा घरी
मावशी, घरी ना घरी तर असं नुसतं म्हणतात की काम कर आणि काम करत नाही. लय अवघड आहे आमचं.
चला जाऊ द्या, मी चालले मग घरचं काम पडलंय. बाई दूध घ्या दूध, दूध घ्या दूध.
दूध घ्या दूध.
गप्पा
कोणाची आहे नाही.
हा बाया
कधी येतात ग?
बाई म्हणत भूक अ बाई चहावाला आलाय बाय, पण चहा कशात घ्यावा ग?
तेच ना, काही हे नाही आणलं काही नाही, त्याकडे कपड असते ना काय असं.
हा बाया
आणि मी तर पैसे नाही आणले.
हे पैसे पडले पण घरचे म्हणते लगेच, अहो पैसे कुठे टाकले लगेच.
हा म्हणते ना, डबल म्हणते तिथंच खर्चून आले, काहीतरी खाल्लं त्यांनी, त्यामुळं नकोच बाय खायचं.
हा बाया आता कायच करावं बाया, नशिबात लय फुटकंय बाया आपलं.
लय अवघड आहे ग माय. बघ ना. दूध घ्या दूध घ्या
दूध घ्या दूध, दूध घ्या दूध, दूध घ्या दूध.
दूध.
कसे दिले मावशी दूध?
अं, शंभर रुपये.
द्या बरं मला का पन्नास मिली द्या. कंबर दुखत आहे तुमच्या बसायला चांगलं, तुमचं काय बरं आहे, तुम्ही चांगलं
अहो मावशी, बाई काय घरी लय अवघड आहे.
एवढंसं दूध देतात काय?
अहो मावशी, बाई आजच नाही, आजच घेतलंय हो, बघा ना, पन्नास मिली आजच घेतलंय मी.
हा दररोज येईल त्या दूध द्यायला, आमच्या गावात दूधच मिळत नाही. चला जाते मी, करते काम.
हा का?
आम्हाला
बर बर. बाई बरं झालं तितकंच ना हे दूध गेलंय.
पण हे मला वाटतं असं घ्यावं असं प्यावं बाई, लय भूक लागली.
ते तर न्यायचं घरी. त्यापेक्षा घरी न्यायचं आणि ताक करून हे करायचं, विकायचं.
अगं घरचे बाहेर न्यूज तरच खाऊन टाकते तर कशाचं तरी करायचं.
बाई काय ते तर खरंच आहे बाई तुझं.
तर काय करावं, बरं जाऊ दे आता.
आता कोण नाही येणार. चला जाऊ घरी.
हा चला.
बर हे बघा, ए एक हजार मिली ह्या मापाची तुम्हाला आम्ही आता सगळ्या मापाची ओळख करून दिलेली आहे.
तर पण आम्ही तरी पण तुम्हाला अजून एकदा ओळख करून देतोय, कारण की तुमच्या ध्यानात बसणार नाही, काही विचार येतील तुमच्या डोक्यामध्ये. तर आता आम्ही तुम्हाला हे ह्याची ओळख करून देत आहोत. हे आहे पाचशे मिली,
हे आहे दोनशे मिली,
हे आहे शंभर मिली.
हे आहे पन्नास मिली.
तर धन्यवाद.
टाळ्या सगळे. तर खरंच बाळांनो, तुम्ही एकदम उत्कृष्ट या ठिकाणी छान असं जी द्रव पदार्थ मोजण्याची जी परिमाण आहे त्याची सुंदर अशी नाटकातून ओळख करून दिली आहे, त्याबद्दल तुमचं सर्वांचं पुनश्च एकदा खूप खूप अभिनंदन. चला दाखवा एकदा, एक हजार मिली म्हणजे किती सांगा?
एक लिटर.
एक लिटर. पन्नास मिली म्हणजे किती?
हा हा, पाचशे मिली किती?
अर्धा लिटर.
अर्धा लिटर. बर, पन्नास मिलीचं माप दाखव मला, पन्नास मिलीचं. हा, हे पन्नास मिली.
पन्नास
हा, दोनशे मिलीचं माप दाखवा.
दोनशे.
हा, हे दोनशे मिली. हा, शंभर मिली.
हे बघा शंभर मिली.
हा, एक लिटरचं?
हे बघा एक
एक लिटर. एक लिटर म्हणजे किती मिली ग बाई?
हजार एक हजार मिली.
हजार. वा छान. अर्धा लिटर म्हणजे किती ग मिली बाई? अर्धा लिटर म्हणजे पाचशे मिली.
पाचशे मिली.
दाख ना बाई मला माप, मला बी दूध घ्यायचंय बाई तुमच्याकडून. वा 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 वा, छान. मग मला बी येऊ द्या तुमच्या बरोबर बाई. नो हो, अरे मी काही आहे ना बाबा, जाऊ द्या आता, मला दिसत आहे.
या की हो.
चला, तुमचं पुन्हा एकदा स्वागत. हा, टाळ्या वाजवा सगळे. जा आता घरी, तुमचे मालक वाट पाहत असतील. हा, सासू सासरे मालक तुमचे वाट पाहत असतील, जा घरी. हा.